I P एलचा एकावन्नावा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना वानखेडे स्टेडियम मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती एकशे तेवीस खेळवलेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम पंचावन्न वेळा जिंकली आहे आणि बॅटिंग सेकंड करणारी टीम अडुसष्ट सामने जिंकले आहे. पहिल्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोर एकशे साठ एकशे सत्तर आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे चाळीस आहे. सर्वात कमी टोटल सदुसष्ट सदुसष्ट. एकशे पन्नासच्या वर खाली त्या ग्राउंडवरती अठ्ठावीस वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये सत्तावीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे एकोणनव्वदच्यामध्ये छत्तीस वेळा स्कोर झाला आहे आणि एकशे नव्वदच्या पुढे बत्तीस वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये बत्तीस सामने खेळवले गेले आहेत. तेवीस सामने मुंबई इंडियन्सने जिंकले आहेत तर नऊ सामने कोलकाता नाईट रायडर्सने जिंकले आहेत. तर मुंबई इंडियन्सचा दबदबा आहे कोलकाता नाईट रायडर्सवर. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. सर्वात आधी आपण पाहूया मुंबई इंडियन्सची प्लेइंग कशी कशी असणार आहे. मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला नेहाल वडेरा, सात नंबरला टीम डेव्हिड, आठ नंबरला मोहम्मद नबी, नऊ नंबरला गेराल्ड कोत्झी, दहा नंबरला पियुष चावला, अकरा नंबरला जसप्रीत बुमराह आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुंबई इंडियन्सकडून नुवान थुसारा येईल. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रिंक रिंकू सिंग, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला व्यंकटेश अय्यर, सहा नंबरला ए रघुवंशी, सात नंबरला अँद्रे रसल, आठ नंबरला रमनदीप सिंग, नऊ नंबरला मिचेल स्टार्क, दहा नंबरला वैभव अरोरा आणि अकरा नंबरला वरुण चक्रवर्ती अशी असणार आहे कोलकाता नाईट रायडर्सची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स ह्यावर्षी चांगली खेळत आहे. कोलकाता नाईट रायडर्स पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहे तर मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलमध्ये नवव्या स्थानी आहे. मुंबई इंडियन्स यावर्षी गच्चाल खेळली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम या सामना जिंकेल, कोणती टीम विजय संपादन करेल? माझे प्रिडिक्शन असे आहे, मुंबई यावर्षी जरी गच्चर खेळली असली तर या सामन्यात मुंबई इंडियन्स विजय संपादन करेल. आपले काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.